नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All तसेच English Guru for All website आणि आपलं ॲप्लिकेशन जे आहे यावर ते स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला हा जो कोर्स आहे आपल्या इंग्लिश गुरु फॉर ऑल या ॲपवरती आपण इथे हा कोर्स चालू केलेला आहे आणि कोर्स टायटल जे आहे ते Entire English Grammar असं आहे. आताचा हा लेसन नंबर सिक्स आहे आणि यामध्ये आपण countable nouns and uncountable nouns याचा अर्थ समजावून घेणार आहोत आणि त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स बघणार आहोत आणि त्याचे उपयोग ज्याला आपण Functions म्हणतो ते देखील आपण इथे बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे आपण मिनिंग ऑफ नाउन इथे बघणार आहोत. A noun is a word that is used as a name of a person, place or thing. एखाद्या व्यक्तीचं, ठिकाणाचं किंवा वस्तूचं नाव असेल त्याला आपण नाऊन असं म्हणतो. आता इथे एक्झाम्पल्स आपल्याला बघायचे आहेत बघा. The Ganga is a sacred river. तर या वाक्यामध्ये गंगा आणि रिव्हर हे दोन्ही देखील नाउन्स आहेत. नंबर दोन, Ramesh has decided to participate in the concert. यामध्ये रमेश आणि कॉन्सर्ट हे दोन्ही देखील नाउन्स आहेत. एक व्यक्तीचं नाव आहे आणि एक हे जे आहे हे कॉमन नाऊन आहे. त्यानंतर नंबर तीन बघायचंय, Delhi is the capital of India. यामध्ये डेली, कॅपिटल आणि इंडिया हे तिन्ही देखील नाउन्स आहेत. त्यानंतर Pune is one of the historical cities in India. इथे पुणे, सिटीज आणि इंडिया हे जे आहेत हे सगळे नाउन्स आहेत. आणि त्यानंतर बघा number five, the assignments are shared in the WhatsApp group. इथे ग्रुप आणि असाइनमेंट्स हे दोन्ही देखील काय आहेत तर नाउन्स आहेत. व्हॉट्सअप देखील इथे नाउन आहे. तर आता आपण टाइप्स ऑफ नाउन्स इथे बघणार आहोत. इथे दोन प्रकार आपल्याला इथे स्टडी करायचे आहेत. एक आहे काउंटेबल नाउन्स आणि दुसरा आहे अनकाउंटेबल नाउन्स. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला समजून घ्यायचंय, काउंटेबल म्हणजे जे नाउन्स आपल्याला मोजता येतात in the form of one two three अशा पद्धतीनं कंटिन्यू. आणि अनकाउंटेबल नाउन्स म्हणजे जे आपल्याला इंडिव्हिज्युअली सेपरेट करता येत नाही आणि आपल्याला ते मोजता येत नाही वन टू थ्री फोर या फॉर्मॅटमध्ये. लक्षात घ्यायचंय सगळ्यांनी, काउंटेबल नाउन्स काय आणि अनकाउंटेबल नाउन्स काय. आता काउंटेबल्स आणि अनकाउंटेबल्स का समजून घ्यायचंय, तर इथे आपण काउंटेबलच्या अगोदरच आर्टिकल्स यूज करू शकतो, अनकाउंटेबलच्या अगोदर नाही. तर रेअर केसमध्ये आपण फक्त इथे the use करू शकतो, इकडे अ, अँड आणि द तिन्ही इथे आर्टिकल्स आपण यूज करू शकतो.
आता आपण बघूया मिनिंग ऑफ काउंटेबल नाउन, याचा अर्थ काय आहे. Countable nouns are nouns that can be counted as individual units. They have singular and plural forms. हे महत्वाचं आहे बघा. एक काउंटेबल नाउन जे आहे त्याचा प्लुरल फॉर्म असतो, सिंग्युलर आणि प्लुरल, एक वचन आणि अनेक वचन. आता एक्झाम्पल बघा, He ate an apple this morning. आता इथे आपण काय करू शकतो? ऍपल काउंट करू शकतो, one apple, two apple, three apples. तर त्या केसमध्ये इथे काय आहे? काउंटेबल नाउन. आता इथे बघा number two, she has three books on the table. इथे बुक्स आपण काउंट करू शकतो, one book, two books, three books, four books, five books, thousand books करू शकतो काउंट, बरोबर. त्यामुळे याला काउंटेबल नाउन असं म्हणायचंय, जे मोजता येतात. नंबर तीन, He gave me two pens to write with. आता इथे जे आहे पेन्स, आता one pen, two pens, three pens, four pens आपण किती काउंट करू शकतो, त्यामुळे इथे पेन जे आहे हे काउंटेबल नाउन आहे. नंबर चार बघा, There are four chairs in the room. आता इथे चेअर्स आपण काउंट करू शकतो, बरोबर, one two three four five six या पद्धतीनं, त्यामुळे चेअर्स हे जे आहे काउंटेबल नाउन आहे. आता बघा ना, बुकचं बुक्स प्लुरल झालं, पेनचं पेन झालं, चेअरचं चेअर्स झालं. त्यानंतर number five, the classroom was full of students. आपण स्टुडंट्स काउंट करू शकतो, ते one student, two students, three students, ten students आणि अशा पद्धतीने कंटिन्यू, त्यामुळे याला काउंटेबल नाउन असं म्हणायचं आहे. तर इथे आपण आता काउंटेबल नाउनचा मिनिंग समजून घेतला आणि त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे आपण आता बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत मिनिंग ऑफ अनकाउंटेबल नाउन. आता मिनिंग ऑफ अनकाउंटेबल म्हणजे काय, जे मोजता येत नाही, कुठल्या फॉर्मॅटमध्ये, one two three four five या. Uncountable nouns are nouns that cannot be counted individually. They usually refer to material substances, qualities and abstract ideas and do not have plural form. याचा प्लुरल फॉर्म नसतो. उदाहरणार्थ वॉटर, पाणी. Please give me a glass of water. आता वॉटरचं वॉटर्स म्हणता येत नाही. त्यानंतर milk, milk is rich in calcium. इथे मिल्क हे जे आहे अनकाउंटेबल नाऊन आहे. हा, हे लिटर मस्त मोजता येईल आपल्याला, लक्षात घ्या, पण त्याला सेपरेट करता येत नाही आपण. One water, two waters, three waters, four waters. Milk देखील तसंच, शुगर देखील त्याच पद्धतीनं. Do do not put too much sugar in your tea, लक्षात घ्या. त्यानंतर rice, he served rice with curry. आता इथे राईस जे आहे अनकाउंटेबल नाऊन आहे. तर इथे आपण आता अनकाउंटेबल नाऊनचा मिनिंग इथे समजावून घेतला आहे. आता आपल्याला इथे key differences between countable and uncountable noun समजून घ्यायचे, काय फरक आहे त्यामध्ये. आता फीचर काय, can be counted, yes, count करू शकतो. अनकाउंटेबल नाउन्स काउंट करू शकत नाही. याचा प्लुरल फॉर्म आहे, येस.
काउंटेबलचा बुक्स असेल, कार्स असेल. अनकाउंटेबल नाउनचा प्लुरल फॉर्म नाही, ऑलवेज सिंग्युलर फॉर्म असतो. त्यानंतर आर्टिकल्स युज्ड बघा, ए अँड सम, मेनी असे आपण इथे यूज करू शकतो. आता आर्टिकल्स मी इथे सम आणि मेनी आर्टिकल्स नाही, लक्षात घ्या, इथे मी ऍड केलेलं आहे. इथे द देखील आपण यूज करू शकतो. आता इकडे अनकाउंटेबल काय, सम म्हणजे काही, मच, अ लिटल असे आपण त्याच्या अगोदर ऍडजेक्टिव्ह यूज करतो आणि यालाच आपण काय म्हणतो, याचे फीचर्स लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे. For example words dog, apple, idea, त्यानंतर शुगर, वॉटर आणि एअर. तर अशा पद्धतीनं आपण इथे की डिफरन्सेस जे आहे काउंटेबल आणि अनकाउंटेबल्स मधले समजावून घेतलेले आहेत. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपला हा जो कोर्स आहे हा तिन्ही भाषामध्ये असणार आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. आणि याचा फायदा तुम्हाला रेकॉर्डेड सेशन्स प्रोव्हाइड केले जातील. त्यानंतर तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन्स हे आपले वीकली लाईव्ह असणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट प्रॅक्टिससाठी आपण इथे देणार आहोत. आणि हा जो कोर्स आहे हा सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी महत्वाचा आहे. युपीएससी असेल, एमपीएससी असेल, PSI, STI, ASO, T TET असेल, टेट असेल, एमबीए एंट्रन्स असेल, त्यानंतर तुमचं सरळ सेवा भरती असेल, आरोग्य विभाग असेल, त्यानंतर पशुसंवर्धन असेल, या सगळ्या ठिकाणी हा कोर्स तुम्हाला फार महत्वाचा आहे. So thank you, thank you so much students.